कोकणचो रुपा भारी माझ्या कोकणचो बाई तोरो भारी.
आज घरात मला लेक्चर पडणार आहे, कारण आहे की मला कोंबड्या झाकायला सांगितलं होतं आणि मला उशीर झाला कोंबड्या झाकायला. तर आता मला समजणार नाही की आतमध्ये किती कोंबड्या आहेत आणि बाहेर किती कोंबड्या आहेत. हे बघा, <clears throat> कोंबड्याची खुराक आहे आणि काळोखात कुठे मला कोंबड्या दिसत नाहीत. कोंबड्या कुठे जवळपास आहेत का मी बघतो जंगलामध्ये. यो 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 जवळपास तर काय मला कोंबड्या दिसत नाहीत आणि आता मला समजत नाही की आतमध्ये किती कोंबड्या गेल्यात आणि बाहेर किती फिरतायत. मला वाटतं मला भावालाच बोलवायला लागेल, कारण त्या कोंबड्यांना बोलवायची पद्धत त्यालाच माहिती आहे बरोबर. मला झाकायला थोडा उशीर झाला, तर मी सांगतो भावाला बोलवतो की ये आणि कोंबड्यांना झाक.